पण काय पण म्हणा राव, घाटापेक्षा जास्त तर रिंगणामध्येच मजा येते. तर नमस्कार मंडळी, आज आलो होतो आम्ही मुक्ताईदेवी यात्रा उत्सवानिमित्त मोहकल या गावामध्ये. आज याच्या बैलाची बारी होती आणि आज ह्यानेच उशीर केलाय. याला म्हटलं दे इकडे गाडी, चल मी चालवतो. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो थेट गावामध्ये. गावात गेल्या गेल्या आम्हाला वाईट खबर ऐकायला भेटली. ज्या गाड्यांसाठी आम्ही आलो होतो ते पहिलेच होऊन गेले होते आणि ज्याच्यामुळे उशीर झाला तो निर्लज्जासारखा हसत होता. याला म्हटलं काय विषय नाही, चल भेळ खाऊ आपण. भेळ खाल्ल्यानंतर आम्ही जेव्हा घाटात गेलो, घाटात गेल्या गेल्या आम्हाला जी बारी बघायला भेटली, मन मात्र एकदम आनंदी झालं. तर बारी तर एकदम खतरनाक होती. तर आता ह्याला गाडी चालवायला देऊया आणि निघूया आपल्या घरी. भेटूया परत पुन्हा एकदा मिनी व्लॉगमध्ये. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला.